आपुलकीचे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी बनवत आहे बांगडा फ्राय. त्यासाठी मी घेतला आहे अर्धी वाटी रवा, 2 चमचे घरचा मसाला, 1 चम्मच चिकन मसाला, छोटा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ. बांगडा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आपला बांगडा ओला असल्यामुळे मी हे सुके मसाले बांगड्याला लावत आहे. इथे मी तवा गरम करून घेतला आहे. 2 चमचे मी तेल टाकत आहे तव्यात. एक एक करून आपण बांगडा फ्राय करू. मीडियम गॅसवर आपण 5 ते 10 मिनिटं हे फ्राय करून घेऊ. एका साईडने फ्राय झाला आहे, आता दुसऱ्या साईडने आपण फ्राय करू.